S M network प्रस्तुत Ichalkaranji news time, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत Ichalkaranji news time. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक तीन बालाजीनगर व धनगरमाळ येथे शिवसेना भाजपा महायुतीची जोरदार कॉर्नर सभा पार. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार छव्वीस अंतर्गत प्रभाग क्रमांक तीनमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला आहे. बालाजीनगर व धनगरमाळ परिसरात महायुतीच्या वतीने भव्य कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत महायुतीचे उमेदवार सौ सरिता भाऊसो आवळे, योगेश चांगदेव पाटील, राजू शंकर चव्हाण तसेच डॉक्टर सौ प्रियांका प्रसाद इंगवले यांचा जाहीर प्रचार करण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी सचिन हुक्किरे होते. यावेळी उपस्थित वक्त्यांनी महायुतीच्या माध्यमातून प्रभागात झालेली विकास कामे तसेच आगामी काळातील पायाभूत सुविधा, नागरी समस्या व जनहिताच्या योजनांवर सविस्तर मार्गदर्शन केले. विकास, पारदर्शकता आणि सर्वसामान्यांचा विश्वास हाच महायुतीचा प्रमुख अजेंडा असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. कॉर्नर सभेला बालाजीनगर व धनगरमाळ परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. उपस्थित नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. या सभेमुळे प्रभाग क्रमांक तीनमध्ये महायुतीचे वातावरण अधिक मजबूत झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.